संध्याकाळच्या जेवणामध्ये रोज पोळी भाजी खायचा तर कंटाळाच येतो आणि मग काहीतरी नवीन असं करावं असं वाटतं आणि मुलांची पण तीच इच्छा असते. पण मंडळी, काही जुन्याच वस्तूंना जर आपण नवीन म्हणून केले तर इडली, डोसा हे पदार्थ तर नेहमी नेहमी खाऊन मुलं कंटाळवाणे होतातच आणि ते नेहमी मुलांच्या आरोग्यासाठी पण चांगले नसतात आंबवलेले पदार्थ. मग अशीच एक जुनीच पण त्यालाच नवीन लूक देऊन आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, R K's five star किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण आपल्या ह्या नवीन रेसिपीसाठी येथे कांदा परतून घेतलेला आहे. बघा, इथे मी तेलाचा वापर पण खूप थोड्या प्रमाणात केलेला आहे आणि त्यामध्ये इथे मी थोडेसे जाडसर असे शेंगदाणे टाकलेले आहेत, मग तेही येथे मी भाजून घेणार आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं तिखट टाकणार आहे चवीसाठी. तुम्हाला हिरवी मिरची तुकडे आवडत असेल तर तुकडे टाकले तरी चालतील. तसेच आता चवीपुरते मीठ टाकायचे आहे. फार काही इथे मी पदार्थांचा वापर केलेला नाही आहे. आपल्या घरामध्ये सर्व ज्या वस्तू उपलब्ध असतात त्याच वस्तू मी ते वापरते आणि ही खासियत तर तुम्हाला माहितीच असेल, माझ्या सर्वच व्हिडिओमध्ये मी हेच करते. आता मी इथे थोडेसे टमाटे देखील टाकून घेतलेले आहेत, त्याने चव छान येते जरा. आणि थोडी हळद टाकायची, हे सर्व चवीसाठीच वापरायचं. आणि मी इकडे आता थोडी डाळ देखील भिजू घातलेली आहे. मी याच्यात भिजवलेली डाळ टाकणार आहे. तुरीची डाळ मी इथे भिजवलेली आहे. तुम्हाला जर तुरीची डाळ नसेल आवडत तर तुम्ही मुगाची डाळ भिजू घातली तरी छान लागते. आता मी यात थोडे पाणी टाकून घेतलेले आहे. बघा, आता मी ते पाणी भरपूर टाकत आहे आणि आपली तुरीची डाळ जी भिजवलेली आहे ती डाळ देखील आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यासाठी मी आता इथे थोडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे काही मोजून घ्यायची गरज नाही, अंदाजाने आपण घरी जसं पोळ्या करायला घेतो त्याचप्रमाणे घ्यायचं. आपल्याला गव्हाचं पीठ तुम्ही घरच्या गव्हाचं घेतलं तरी चालेल किंवा मग पीठ पुड्यामधील जरी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. त्यामध्ये एक चमचाभर तिखट, अर्धा चमचा हळद आणि इथे मी थोडीशी जिरे हातावर चोळून टाकलेले आहे. जिऱ्याने काय होतं की प्रत्येक पदार्थाला छान अशी चव लागते आणि पदार्थ बाधत पण नाही. आता यात मी मीठ पण टाकून घेतलेलं आहे. मीठ आपण पाण्यामध्ये टाकलेलं असल्यामुळे यात थोडंसं टाकलं तरी चालू शकते. आता याला आपण छान असं तिंबून घेणार आहोत, मळून घ्यायचं आहे छानसं. आपण जसं पोळ्या करण्यासाठी पीठ मळतो तशाच प्रकारे पीठ इथे मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आता याचं छान असं मऊ असं पीठ बनवून ठेवलेलं आहे. आपल्याला याला तेल वगैरे काही लावण्याची गरज नाही. म्हणजे याचा अर्थ घरामध्ये असणाऱ्या पदार्थापासूनच आपण छान असं खमंग पदार्थ बनवू शकतो. आता आपण या इथे जे पाणी जे फोडणी टाकलेलं होतं त्यामध्ये ही भिजवलेली डाळ आपण टाकणार आहोत आणि ती थोडीशी हलवून घ्यायची.
आता इकडे पाणी उकळत आहे आणि आपण आता इथे पोळी लाटून घेणार आहोत. त्याची पीठ काही जास्त भिजवायची गरज नाही, पीठ टिंबून लगेच आपण त्याची पोळी लाटून टाकली तरी चालते. आता याची आपण छान अशी पोळी लाटून घेतो. हे आपण प्रत्येकजणच करतो, यात असं नवीन काहीच नाही, त्यामुळे तुम्हाला बनवण्यासाठी पण सोपं आहे आणि मुलं पण आता हा पदार्थ नवीन समजून खाऊ शकतात, कारण असे पदार्थ मुलांनी जास्त करून खाल्लेले नसतात. आणि काय होतं, आपल्याला आता नवीन धकाधकीच्या जीवनामध्ये असे पदार्थ बनवायला वेळ देखील मिळत नाही. बघा आता आपण अशी गोल अशी पोळी छान लाटून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे पोळीचा आकार देखील आपण जशी पोळी बनवतो तसाच आहे. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. आता याचे काप म्हणजे आपण गोल आकारात पण करू शकतो. गोल म्हणजे अशी छोटीशी गोल वाटी घेऊन त्याचा आकार देऊ शकतो किंवा आणखी तुम्हाला जो आवडत असेल तो पण शेप पाडू शकतो. मी येथे शंकरपाळ्यासारखा आकार दिलेला आहे. शंकरपाळ्याच्या कटरनी साच्यानी मी इथे त्याला कापून घेतलेला आहे आणि हे पाणी उकळल्याच्या नंतरच हे आपण याच्यामध्ये टाकून द्यायचे. बघा आता इथे छान पाणी उकळलेलं आहे. आपली डाळ पण थोडी अर्धवट शिजत आलेली आहे. अर्धवट जरी शिजली डाळ तरी नंतर पूर्ण आपलं हे शिजेपर्यंत डाळ देखील चांगली मऊ शिजते आणि चवीला देखील छान लागते. आता आपण हे पाणी देखील उकळलेलं आहे आणि डाळ देखील अर्धवट शिजलेली आहे. आता आपण हे पोळ्याचे तुकडे, हे जे काप आहेत ते आपण यात टाकून देणार आहोत. यात जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिंचाची पावडर देखील टाकू शकता किंवा मग चिंचाचा कोळ, चिंच भिजू घालून ती देखील टाकू शकता, त्याने देखील चव छान येते. बघा मंडळी, आता हे आपले करून झालेले आहेत आणि आपण इथे झाकून ठेवूया. व्हिडिओ स्किप करू नका, मी असे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगत असते. बघा आता हे शिजले का नाही हे पाहण्यासाठी एक मी तुम्हाला छोटी आयडिया सांगणार आहे. हे पूर्ण झाल्याच्या नंतर त्याच्या कढईवर इथे झाकून ठेवायचं आणि त्या झाकणावर पाणी टाकायचं. त्यावर जी बुडबुडे येतात ना पाण्यावर, तशी बुडबुडे आले की समजून जायचे की हे शिजले आहेत. आणि जर आपल्याला यात पाणी जर कमी पडत असेल तर हे वरच्या ताटातील जे गरम पाणी आहे ते देखील आपण येथे टाकू शकतो, म्हणजे त्याचा देखील आपण इथे वापर करू शकतो. म्हणजे याचा अर्थ काय झाला की आपल्याला दुसरे गरम पाणी करण्याची पण गरज नाही. पहा मंडळी, आता किती सुंदर असे छान असे वरणफळं तयार झालेले आहेत. पण मंडळी, याला कोणी वरणफळं म्हणतात, कोणी चिकुल्या म्हणतात. तुम्हाला याला काय नाव द्यायला आवडेल ते नक्की तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवून सांगा. आणि मुलांसाठी हा पदार्थ जरूर बनवा. माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.